आता एक्झाम येणार आहे बरं का, अभ्यास करायचा, नुसतं ड्रॉइंग नाही करायची.
कधी आहे? कधी आहे?
कधी आता आहे ना तुझी नेक्स्ट नेक्स्ट वीकपासून आहे.
कधी? कधी? ऑक्टोबर.
नाही रे, आता सप्टेंबरपासूनच चालू होऊन जाईल. म्युझिक, कम्प्युटर, अजून जी के हे नेक्स्ट वीकमध्ये, मग ऑक्टोबरमध्ये तुझी फर्स्ट टर्म एक्झाम. हे अभ्यास करायचा. काय काढतोय ते? नुसतं चित्र काढत बसतो. काय उंदीर आण
तुम्ही माझी रिअल ड्रॉइंग नाही पाहिलेली आहे.
Real drawing.
मग
हॅलो फ्रेंड्स, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कलर वगैरे आमच्या घराला देऊन झाला आहे आणि सगळं घर पण टापटीप आवरून झालेलं आहे आणि गणपती बाप्पा आले आणि गेलेसुद्धा आणि त्याच्यामुळे आता एकदम घरात असं शांतता झालेली आहे. कारण गणपतीच्या वेळेस एकदम धामधूम चालू होते, गा खाली गाणे, त्याच्यानंतर इथं पण लक्ष सगळे फ्रेंड येत होते, आहे ना रे लक्षू?
किती आहे दाखव.
सगळे डान्स करून दाखवायचे. त्याच्यामुळं असं दिवस कुठे निघून जायचं, रात्र पटकन निघून जायची गणपतीच्या वेळेस. आणि आता आमच्या घराला पण छान कलर दिलेला आहे. आणि लक्ष बोलला की मी आता भिंतीवर अजिबात चिरखडणार नाही मम्मी, मी कशानेच लिहिला नाही, है ना लक्षू?
हा.
हां, तो तो स्वतःच बोलला की मम्मी आता घराला कलर द्या, मी अजिबात पेनाने किंवा पेन्सिलने चिरखडणार नाही आहे.
आणि बघा
आणि काय काढलं?
कृष्णाजी,
कृष्णाजी, ओके.
अजून तिचं घेवालं ये याच बाकी.
आणि आता अभ्यास करायचा, याला नुसतं ड्रॉइंग करायला आवडते. गाईज गाईज मला कसा शांत करतो लक्षू. आणि इथे मी हरभरे पडण्यासाठी लावलेले, मस्त त्याला मोड आलेली होती आज, त्याची म्हटलं भाजी करू, रस्सा आमटी आणि बाजरीची भाकर करूया. लक्ष पेरू नको खाऊ, थांब, जेवायचं मग तुला जेवण नाही जात. जेवण झालं का मग खावा.
उद्या माझं स्नॅक्स दे ना स्कूलचं.
मग काय द्यायचं? स्नॅक दे.
मॅगी.
हां मग मॅगी.
<laughs> मॅगीच नाव.
हां ना, कधीच नाही खाल्ला ना तू पेरू.
हा.
गरमागरम भाकर करते छानपैकी बाहेरची. आणि लक्षला मी जेवू घालणार आहे, तोपर्यंत त्याचे पप्पा पण येत आहे ना.
भाकर भाकर.
लक्षला भाकर आवडते बरं का, पहिले नाही नाही म्हणतो, पण एकदा भाकरचा एखादा घास दिला की त्याला आवडतं. आणि दूध भाकर जास्त आवडतं आहे ना लक्षू? नाही तर चला, भाजी शिजली वाटतं.
गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू vlog मध्ये. आज मी मम्माची हेल्प करतोय लिह करायला.
लिखाण काम करायला. तर लक्षला माझं काम करायला खूप आवडतं. त्याचा अभ्यास करायला नाही आवडत, पण माझं काम करायला आवडतं <laughs> ना. आणि त्याची आता एक्झाम जवळच येईल, त्या पुढच्या आठवड्यापासून तोही बिझी राहील अभ्यास करायला. आहे ना रे बच्चा?
मी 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 माझ्या अभ्यासची व्हिडिओ बी पाठवेल तुम्हाला.
अभ्यास करतो तो. हां, तो रोज कशाचा अभ्यास करतो, काय करतो, हे सगळं तुम्हाला पाठवेल तो. हाय.
आणि तुम्ही बी करायचा अभ्यास हेल्प. पहिले बात माझा मोठा पॅड आणूया.
हा लक्षचा लक्षचा मामाने दिलेला पॅड आहे ना रे? हा तुला मामाने दिलेला आहे. हो ना.
तेव्हा मी छोटा होतो.
चेतना दीदीचा, बिचारी चेतना दीदी.
हॉस्टेलला आहे ती.
हा ना,
तिला करमतच नाही म्हणून बार बार मला
फोन करते. हा ना. तर असा हा हा स्टँड आहे आणि मस्त लक्ष आता घेऊन बसलाय.
दे पेपर तर.
याच्यावर त्याला लिहिता येतं, हे पुसता पण येतं आहे ना रे? मार्कर मार्कर पेनने लिहिता येतं.
कोणत्या पेननी लिहू? लेड काय आहे?
ते नाही, ते त्या पेनाने नाही लिहित, त्याला मार्कर पेन लागतं व्हाईट बोर्डवरचा.
हा हा
नाही रे, दुसरा तो माझ्याकडे बोर्डवरचा आहे तो.
हा मी सांगते की कोणता पेपर तपासायला लिहू, हा का हा?
हां
आता थोड्या पूर्वी एक मोठा धमाका झाला. आम्हाला वाटतं विमानच पडला का.
हा ना, इतका मोठा आवाज आला म्हणजे आम्हाला असं वाटलं की कुठेतरी दुर्घटना, विमान वगैरे पडलं. इतका डेंजर आवाज होता तो. पण मग आता कळलं आम्हाला की डी आर डी ओचा आवाज होता, कारण त्यांचं कसलं तरी परीक्षण चालू होतं आणि त्याच्यासाठी तो आवाज आला होता. म्हणजे त्यांनी अनाऊन्स अगोदरच केलेलं होतं, पण हे कोणालाच नव्हतं माहिती की घाबरून जाऊ नये असं. हे स्थिर रॉकेटचं परीक्षण होतं आणि त्याच्यामुळं त्याचा आवाज जरा प्रचंड होता, खूप प्रचंड होता.
पेन फाईट खेळायचं का? वन ऑल रेड पेनचे.
तर आज मम्मी आणि मी पंजा लावतोय. यार न कर ग. Three two one go. चल ये सर. एक सेकंड. हा, थ्री टू वन गो. चल आता पेन फाईट. कोणता पेन? ब्लू. थांबा. टाक. वन पॉइंट. असं मारायचे फक्त, पॉइंट जितायचे. घे. मार जोरात मार. ओ, वाचले. टाक ना. अरे यार, तुझे वन वन आल, तुझे आणि माझे वन. टाक जोरात मार. तर टू वन कस काय?
ठेव ना. और पटकन.